लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागले आहेत. यातच वर्ध्यातील आर्वीत 40 एकरात पंतप्रधान मोदींच्या सभेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही सभा वर्धा लोकसभेचे महायुतीचे उमेदवार रामदास तडस यांच्या प्रचारासाठी आयोजित केली गेली आहे. पंतप्रधान मोदी यांच्या सभेची तारीख अद्यापही निश्चित झाली नसून मात्र आर्वी शहराच्या बाजूला असलेल्या 40 एकर मैदानावर साफसफाई, झाडीझुडपे काढण्याचे काम सध्या सुरू आहे. तसेच मैदानाची पाहणी पोलीस अधिकारी, कार्यकारी अभियंता सोळुंखे, आमदार दादाराव केचे यांनी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेसाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येणार असल्याची माहिती समोर येत आहे. या जागेची पाहणी केल्यानंतर ही जागा सोयीची असल्याने या मैदानाची निवड केली असून येथे जवळपास 8 ते 9 जेसीबी रोलर यंत्रणेच्या सहाय्याने मैदानाची साफसफाई केली जात आहे. लवकरच सभेची तारीख घोषित होणार असल्याची माहिती आमदार केचे यांनी दिली आहे. maharashtra TV 24 साठी सतीश काळे, वर्धा.